या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आहे रविवार आणि सकाळचे आत्ता 8:30 ते 9 झालेले आहेत आणि आम्ही दोघंच आहोत इथे. निवांत आहे आज. माझी दोन्ही मुलं काल मॅरेथॉनला गेलेले आहेत. मामी आलती त्यांची, मीनाक्षी आलती, मीनाक्षीसोबत गेलेत. आणि निवांत निवांत घरात करमत पण नाही आहे. घरात माणसं असल्याशिवाय घराला घरपणच नाही आहे आणि मुलं नसल्यामुळे करमत नाही. निवांत उठले पहा आज. कामाला पण मावशी लावलेल्या आहेत, भांड्याला, फरशीला आणि बाकीचं करते मी सगळी कामं. आज आहे रविवार आणि रविवार म्हटलं की निवांतच असतंय. खूप शांत शांत आणि निवांत चालू आहे. आज आहे रविवार आणि आम्ही दोघंच आहेत इथं. काल मुलं बाहेरगावी गेलेले आहेत आणि निवांत असल्यामुळं ह्यांनी सकाळी सकाळी ठरवले की नाश्ता आपण बाहेरूनच आणू, कारण माझी सध्या अजून पण तब्येत ठीक नाही आहे. सध्या चालू आहे हळूहळू काम. कामाला पण बाई लावलेली आहे आणि ती नाश्ता आणायला गेलेत. आमच्या दोघांची पण फेवरेट पुरी भाजीच आहे. पाहूयात आता काय घेऊन येतात ते. आलेले आहेत पहा नाश्ता घेऊन. पुरी भाजी आणलेली आहे. काय आणले? तेच आणले ना पुरी भाजी. आता पुरी भाजीचा नाश्ता करायचा आहे आणि मग बाकीचं पुढचं नियोजन सगळं कामाचं लावायचं. मिस्टरांनी पहा नाश्ता आणलेला आहे. आता नाश्ता करायचा आहे. पुरी भाजी आणलेली आहे.
असली एक प्लेट आण बरं अजून.
हो. तुम्ही काय घेतला?
एकच घेतलाय मी.
एकच कशाला पाहिजे? कोशिंबीर सपक आणली का? साखर न घालता.
नाही, नसते म्हणून.
लय आवडते, बोलते ना. वाढून. पुरी भाजी पहा इथे आणली आत्ता सकाळच्या नाश्त्यामध्ये, कारण मला कोशिंबीर खायची नाही आहे, त्यामध्ये साखर असते, त्यामुळे नुसती भाजीच घेतलेली आहे.
बंद कर खायला म्हणजे.
या तुम्ही पण नाश्ता करायला. मस्त सकाळी सकाळी गरमागरम नाश्ता आणलेला आहे माझ्या मिस्टरांनी. पहा आता सर्व पण केले त्यांनी आणि आम्ही दोघंच आहोत, मुलं बाहेरगावी गेलेले आहेत.
करा ना चालू. झालाय आत्ता सकाळचा नाश्ता ते आणि हे बाकीचा आता चहा वगैरे बनवून द्यायचा आहे. चार कारागीर आहेत दुकानामध्ये, तिकडे द्यायचं आहे, कारण सकाळचा आणि दुपारचा चहा मी घरूनच बनवून देते. झालाय सकाळचा नाश्ता. आणि मुलं पण काल मॅरेथॉनला गेले, लातूरमध्ये मॅरेथॉन होता आज, तिकडे गेलेले आहेत. घरी कोणीच नाही, आम्ही दोघंच आहोत इथे. आता हे थर्मसमध्ये चहा द्यायचा आहे त्यांना.
पप्पा कुठं?
ठीक आहे, टीव्ही पाशी ठेव. आत्ता चहा पाणी करून दिलेले. सकाळचा नाश्ता झालेला आहे. नाश्ता बाहेरूनच आणला होता, कारण इथं आम्ही दोघंच आहोत. कालच दोन्ही मुलं पण मॅरेथॉनसाठी गेलेले आहेत लातूरला. आज सकाळी मॅरेथॉन होतं, कालच गेलेत मुक्कामी ते. कालच आमची मीनाक्षी आलेली होती, माझी वहिनी छोटी, ती आलेली होती आणि तिचं माहेर पण तिकडंच आहे, त्यामुळं कालच गेलेत मुक्कामी. आणि सकाळी सकाळी 7 किंवा 8च्या आसपास असेल ते मॅरेथॉन. मला बोलताच येत नाही आहे, कारण अजून पण माझी तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळं मी बोलण्याचा खूप प्रयत्न करते. आणि घरातले कामं पण कमी झालेले आहेत. भांड्याला बाई लावली आहे, फरशीला बाई लावली आहे, फरशी आणि भांड्याचं काम कमी झालेलं आहे. कपड्यासाठी मशीन पण आहे. फक्त स्वयंपाक करायचा आणि वेळ सांभाळायची जेवणाची. माझ्या सध्या आता उपवास पण नाही येतं. जेवण करते मी सकाळी 10:30च्या आसपास आणि दुपारी 2 वाजता, संध्याकाळचं 3 टाईम मी जेवण करते, कारण 2च टाईम करत होते आणि 2 वाजवायचे जेवायला. आता काय झालेलं आहे, सकाळी सकाळीच जेवण करते मी 10:30च्या आसपास, म्हणजे काम पण होतं आहे आणि जेवण ते झाल्याच्यानंतर 2-3 तास पुन्हा परत जेवण करते आणि त्यानंतर संध्याकाळी. हे माझं असं रुटीन चालू आहे. आरामच चालू आहे सध्या. का आहे नाही, कोणाच्या घरी नाही, कोणाच्या दारी नाही, आपण भलं आणि आपलं काम भलं, हे सध्या चालू आहे. कोणी आणि भेटायला वगैरे येतात मला आजारी असल्यामुळं, फोन पण चालू येतं, काय दुखतंय काय नाही, पण मानसिक त्रास सांगता येत नाही ना.
शुगर हे त्याच्यानं खूप वाढलेली आहे, टेन्शन न मला. आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं मला त्रास कशामुळे होतोय, तोच त्रास जास्त झालेला आहे मानसिक त्रासाचाच. आणि आता थोडंसं मानसिक त्रास पण मी कमी करून स्वतःच कमी करून घेतला आहे, कारण आपल्याजवळच ते औषधं असते, कमी करायचं जास्त करायचं. सरसुद्धा म्हणले तुम्ही टेन्शन घेऊ नका, देशमुख सर त्यांच्याकडे माझी सध्या ट्रीटमेंट चालू आहे. गोळी वगैरे आता मध्ये मध्ये बीपी वाढला होता आणि शुगर पण माझी खूप वाढली होती. आता त्यांनी खूप व्यवस्थित मेंटेन केली माझी शुगर, कमी झालेली आहे शुगर, ते काही पॉईंट्स ना कमी झाली, अजून झालेली नाही. पण उपवास वगैरे नाही धरलेली मी, सगळे माझे उपवास सोडले. चतुर्थी पण केली नव्हती, पूजा वगैरे केली होती गणपतीची, आरती पूजा, त्या देवाला मी मोदक बनवले, पण उपवास नव्हता धरला, जेवणच केलं होतं. पिवळ्याची भाकरी चालू केलेली आहे आणि खाते मी, पोळी पण खाते आणि पिवळ्याची भाकरी दोन्हीही चालते, दोन्हीही खाते. आता सगळं हे आवरून घ्यायचं आहे आणि दुपारचा पण नाश्त्याचं मी करून ठेवलेलं आहे, आप्पेचं भिजवलेलं आहे. आणि कसं आहे, पदार्थ करण्याच्या आधी ते जर जास्त व्यवस्थित भिजला किंवा आंबवला तर तो पदार्थ छान होतो. आता मी काढले खरं मिक्सरमधून, व्यवस्थित भिजले, ते भिजून मिक्सरमधून काढून ठेवलेलं आहे, पण काय माहिती काय होतंय ते, अजून भिजलेलं नाही, अजून ते पीठ तयार झालेलं नाही. याच्यात काढले पहा मी, भिजलं तरच ते मी 1-1.5 वाजता बनवणार आहे आप्पे, कारण मी एकटीच आहे नाश्त्यासाठी. आणि ओल्या डाळीची चटणी बनवायची आहे. डाळ पण मी आत्ता सकाळीच टाकली आहे, चना डाळीची मी चटणी करणार आहे आज, कारण उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं काहीच दुसरं काही खावंसं वाटत नाही. रोजच्या रोज भाजीपोळीचा पण कंटाळा येतो. आणि सकाळी सकाळी माझ्या मिस्टरांनी कढीपत्ता आणून दिलेला आहे, तुम्ही तर पाहिलेलं आहे कसं कसं ते किती मदत करतायत. नाश्ता आणलाय सकाळी जाऊन, गरमागरम नाश्ता, पुरी भाजी, त्यासोबत पापड, कोशिंबीर, सगळं. कोशिंबीरमध्ये म्हणजे ते एक साखर असल्यामुळे मला खायची नाही आहे ते त्याच्यामुळे मी नाही खाल्ली. साखरेचे पदार्थ हे वर्ज्य केले तर बिना साखरेचा चहा चालू आहे माझा सध्या, साखर नाहीच आहे, फक्त बाकीच्यांसाठी मी ही साखर टाकते, माझ्यासाठी बंद आहे, कारण त्याचे खूप परिणाम भोगलेत मी. आता दुपारच्या वेळेला जमलं तर ते पीठ जर व्यवस्थित झालं तर त्याचे मी आप्पे करणार आहे आज दुपारच्या टायमाला. 2-3 तासांनी भूक लागते. आता व्यवस्थित नाश्ता झालेला आहे, 2 डिश आणलेले होते त्यांनी नाश्त्याच्या, आम्ही दोघांनी पण खाल्लं आहे. आता ते पण लग्नाला जाणार आहेत. आता चहा त्यांच्याजवळ दिला आहे मी बनवून, आणि मी माझं माझं हे सगळं आवरून घेणार आहे. आणि मुलांनी एवढं सांगितलं की दगदग करू नकोस, खूप राग होते मोठा मुलगा तर काम केलं की, त्याच्यामुळं जसं जमलं तसं. आणि जसं आहे तसं आता घर काय माझं एवढं काही व्यवस्थित नाही आहे, फक्त रोजचं पोछा वगैरे चालू आहे, भांडी फिंडी सगळं असं रोजचं रुटीन चालू आहे. सगळं आवरायला आलं ते वरचं वगैरे मला पाहावंसं वाटत नाही आहे, पण ते पण आता व्यवस्थित झाल्याच्यानंतर मी बाईकून करून घेईल, नाही तर स्वतः हळूहळू करेल. घाण वगैरे बघायला नको वाटते. जाळे जरी झाले तरी ते इतकं हे होतं आहे ना घरात कुणी नसल्यामुळे. आणि भले जेवायला नसलं नसो जा, खायला नसो जा, पण ते स्वच्छता लागते. बाथरूमची असो, घरातली असो, वरची असो. चला तर मग आता सगळं आवरायचं आहे. आता जमलं तर ते आप्पे बनवणार आहे. पीठ जर चांगलं भिजलं तरच ते करणार आहे, कारण पीठ भिजल्याशिवाय होतच नाही आहे. डाळ ही मिक्सरमधून काढलेली आहे, त्यामध्ये लसूण सगळं घातलं आहे, लसूण, हिरवी मिरची, दही सगळं ॲड केलेलं आहे. ओल्या डाळीची चटणी करायची आहे, हे काढलं आहे मिक्सरमधून. आता ह्याला तडका द्यायचा आहे. आणि पाहते आता आप्प्याचं सगळं मी ह्याच्यात पण मिक्स करून ठेवले, कांदा, टोमॅटो सगळं मिक्स केले पहा ह्याच्यात, अद्रक, हे अद्रक नाही सॉरी, लसूण ते सगळंच मिक्स केले. आता हे होतंय का नाही पाहते मी. आता जेवणाचा टाईम झाला आहे, नाही तर मग पिवळ्याची भाकरीच खावी लागेल. झालं तर खायचं, नाही तर तसंच ते थोडंसं थोड्या वेळ ठेवणार आहे. आता मिक्स तर करून ठेवले त्यामध्ये. आता द्यायचा मला त्याला तडका. गरमीचे दिवस चालू आहेत आणि ह्या बॉटल वगैरे भरून ठेवलेत मी, आता फ्रीजमध्ये ठेवायचे आता आणि बाकी सगळं आवरून घ्यायचं. ते झाल्यावर आधी तडका द्यायचा आहे. आता 1:30 वाजलेला आहे आणि पीठ पण आता झाल्यासारखं वाटलंय मला हे आप्याचं पीठ, पण झालंय का नाही तयार अजून. आता हे लावलेत मी आणि पहिले पहा हे असे असे झालेले आहेत हे, त्यामुळं दुसरे लावलेत, कारण पहिला काही केले पहिलं काहीतरी खराब होतच आहे. पुरणपोळी म्हणा, धपाटं म्हणा, काही म्हणा, आता दुसरं छान बनतं आणि त्यानंतरचे चांगले होतात. जसं जसं पीठ तयार होईल कोणतं पण ह्याचं मुरल्याच्या नंतर चांगलं होतं. आता ह्याला मी तडका देऊन घेणार आहे आणि खाऊन घेणार आहे. ते तर गेलेत लग्नाला, पाहू आता कसे होतात कसे नाही. तर भाकरी तर बनवून ठेवली मी, मला भाकरीच खावी लागेल असं वाटायला लागले, कारण पीठच व्यवस्थित झालं नाही. याला अजून 1 तास तरी 2 तासांनी बनवावं लागतील हे, नाहीतर रात्रीच्या जेवणाला होईल, रात्रीच्या वेळेला डिनरच्या वेळेला होईल. आप्पे जर जमले तर खाणार आहे, नाही तर सरळ भाकरी आणि चटणी खाणार आहे. एकटं असले की माणूस काहीच बनवित नाहीये, कंटाळा करतोय.
आणि सगळी फॅमिली असली ना, सगळं व्यवस्थित स्वयंपाक सगळं असतं, सगळ्या फॅमिलीचा विचार करावा लागते आणि सगळं त्यांच्यासोबतच राहावं लागते. ते जसं बनवलं तसं जे आहे ते खायला आणि भेटतंय पण चांगलं. आणि आता पहा एकटं एकटं काय करावं ती कळना झाले. ते गेलेत लग्नाला, मुलं गेले बाहेर गावी आणि मी आहे एकटी. आता हे तयार झाले का पाहते ह्याला नीट, नाही जर झालं तर कॅन्सल. मला वाटते झालेत काय की चांगले हे. बघते ह्याला काढून जरासं, कारण पहिल्यांदा पदार्थ करताना कोणताही बिघडतोच. कुठे गेला चाकू? आता पाहते मी चांगले जमलेत ना, असलं नशिबात तर भेटेल. आता मला वाटायला झालेत काय की, तरी जरा हे झालेत पहा, झालेत झालेत झाले. आता याच्यापेक्षा अजून संध्याकाळी खूप छान लागतील. आता थोडंच करून घेणार आहे, कारण जेवायचा टाईम झालाय, मला भूक लागली. आता आधी तडका मारून घेते कारण तेल गरम झालंय. खूप गॅस हे झालाय. भीती कशी वाटते खाण्याचं? कसं आहे खाण्याचं पाहिजे सगळं चांगलं, तडका नकोय. ओल्या डाळीची चटणी. आता लावलेत दुसरे आप्पे, काढलेत. आता मी बाकीचं घेणार आहे आवरून आणि खाऊन घेणार आहे पहिलं. झाले सगळं आवरून, वटा हे आवरून घेतलेलं आहे, सगळं फरशा वगैरे पुसून घेतल्यात, झालंय सगळं, खालचं पण झालंय आणि वरचंही झालंय. आता आप्पे पण जवळपास चांगले झालेले आहेत आहे. आता दुपारचा लंचमध्ये मला हे खाता येतील असे झालेले, कारण वाटलं होतं होते का नाही, पण पीठ पण छान झालं होतं आणि आप्पे पण कसे तरी तयार केलेत चांगले. पीठ अजून संध्याकाळी अजून याच्यापेक्षा छान होते. आता तसंच व्यवस्थित ठेवणार आहे, कारण उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं होते, त्याला वेळ लागत नाही आहे. या तुम्ही पण नाश्ता करायला. हा व्हिडिओ नुसता पाहू नका, ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा खाली. आता जेवणाचा टाईम झालेला आहे, माझं दुपारचा लंच टाईम झालेला आहे आणि सगळं आवरलं आहे, वटा आवरला आहे, खालची फरशा वगैरे स्वच्छ करून घेतल्यात, कारण मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की मला स्वच्छता लागते, भले मला खायला नसलं तर चालेल, एक टाईम जेवायला नसलं तर पण साफसफाई पाहिजे, स्वच्छताच सगळं व्यवस्थित लागतंय. आणि व्हिडिओ आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट्सद्वारे मला सांगा, कारण माझं कमेंट बॉक्स हे खालीच असतंय. माझ्या सगळ्या मैत्रिणी जेवढ्या आहेत तेवढ्या तितक्या नुसता व्हिडिओ बघतायत, कमेंट्स काहीच नसते खाली. त्या विसरतात का काहीच मला माहिती नाही आहे. त्यांना सांगावं लागते की बाबा तुम्ही व्हिडिओ बघितलाय म्हणजे मला कळेल तरी, पण तुम्ही कमेंट्समध्ये काहीच लिहित नाहीत. आणि समजा मला 8-10 दिवस जरी लागले व्हिडिओ बनवायला, तर मला फोन येतात, मेसेज येतात, ताई व्हिडिओला काय चाललंय, तुमची तब्येत बरोबर नाही का, मला व्हिडिओ आला नाही. आणि व्हिडिओ पाहण्याची आम्हाला इतकी सवय लागलेली आहे की तुमचे व्हिडिओ आम्ही आवर्जून पाहतोय. खरंच माझे फॉलोअर्स पण खूप वाढलेले आहेत, सबस्क्रायबर तर माझे खूप झालेले आहेत आणि व्ह्यूज पण चांगले येत आहेत व्यवस्थित. आणि तुमच्या सपोर्टमुळं मी आज इथं पोहोचलेली आहे. तर असं करू नका प्लीज, तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये काहीतरी तुमचं मत मांडा, म्हणजे मला कळेल की आहेत माझ्यासोबत म्हणून. आणि कमेंट्स तर कोणीच करत नाही आहे, प्लीज कमेंट्स करा. व्हॉट्सअपसारखंच असतंय ते, खाली फक्त तुमचं मत करायचं आहे, तुम्हाला कसे वाटले कसे नाही, खराब चांगले काही तुम्ही करा, मला त्याचा राग येणार नाही. तुम्ही वाईटही कमेंट केली कारण तुमचं मत आहे ते, वाईट बी केली तरी तुमचं मत आहे, चांगली केली आनंद आहे. प्लीज असं करू नका, तुम्ही कमेंट्स करा. आता मी तुम्हाला आप्पे आजचे कसे झालेले आहेत ते दाखवते. आणि चटणी, ओल्या डाळीची चटणी पहा. आजारी पेशंटनी कसे बनवलेले आहेत आप्पे, झालेत का नाही बऱ्यापैकी? या तुम्ही पण नाश्ता करायला, संडेचा नाश्ता. ही सकाळची कोशिंबीर आहे, मी खाल्लेली नाही कारण याच्यामध्ये साखर आहे, मला साखर खायची नाही आहे. आणि ही आहे ओल्या डाळीची चटणी. झालं आहे आता लंचचं पूर्ण तयारी झालेली आहे. आणि इकडे मी थंड बॉटल ठेवलेली आहे. पाहिलेत ना आजारी पेशंटनी कसे केलेले आहेत, जसे जमतील तसे. आणि प्लीज कमेंट्स करायला विसरू नका, फक्त थोडेसे दोन शब्द लिहायचे आहेत कारण मला समजणारच नाही. आणि खूप फॉलोअप झालेले आहेत माझे की, आणि अजून मला भेटून म्हणतात की तुमचे व्हिडिओ छान आहेत, पण तुम्ही तसं मला सांगण्यापेक्षा तुम्ही कमेंट्सद्वारे जर मला केलं, खाली थोडंसं लिहिलं, कमेंट्स केली तर मला कळेल ना तुमचं मत काय आहे काय नाही. खराब असलं व्हिडिओमध्ये मला काय वाटलं ते पण मला सजेशन करत जा, कारण सगळं माणूस हा चुकीचा प्राणी आहे, त्याला म्हणजे चूक होती आहे, गोष्ट चूक होती आहे, काही व्हिडिओ जमत नाही तर काही चुकीचं घडलं तर मला ते पण तुम्ही व्हिडिओ म्हणजे सॉरी कमेंट्सद्वारे मला सांगत जा, म्हणजे मला माझी चूक तरी कळेल ना. मी काही पूर्णच हे झालेली नाही आहे, प्रत्येक ह्याच्यात चूक असते कुठं ना कुठेतरी, तुम्ही मला नक्कीच सांगा. चला तर मग आज इथे मी व्हिडिओ स्टॉप करते, कारण मला अजून मी शब्द माझे व्यवस्थित होत नाही, तर म्हणजे मला मागं चुकीचं मागं पुढे होते, तब्येतच बरोबर नाही या अजून मी म्हणजे मला ही हे असं आराम वगैरे नाही करायला आवडत. काम करायला जितकं काम करेल मी तितकी मी फ्रेश राहते, आणि काम केले की होते त्रास. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथे स्टॉप करत आहे. तुम्ही पण या नाश्ता करायला, कधीतरी या आमच्याकडे नाश्ता करायला. ही पहा चटणी आणि ते आता दुपारचा लंच टाईम आहे, त्यावेळेस खायचं.